एव्हरीवन, सर्वप्रथम तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी तयार झाले. रुद्रच्या रुद्रच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे, पी टी एम आहे. सो मी तिकडे चालली आता. त्याच्यानंतर आम्ही महालक्ष्मीला जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही डीमार्टला जाणार आहे, त्याच्यानंतर पालघर रिटर्न. तर असं आहे आमचं आजचं शेड्यूल. तर आता आधी पी टी एमला जाऊन येते रुद्रच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंगला. आणि मी कशी दिसते हे नक्कीच सांगा मला बरं का. चला भेटूया थोड्या वेळात. मी जाऊन येते आधी पी टी एमला, मग आपण भेटूयाच, निघूया पुन्हा. ठीक आहे.
होय, मी त्यांना लॉक केलेले, लॉक केलेले,
असं कशाला गेलं?
कडी लावली लगेच, कडी लावली.
चल इकडे मधमाशी, इकडे
कुठे
ती बघ काढलं. ये पहिले लवकर सावर नाही.
कसं पडले ते? त्यांचं घर कसं पडला?
काढलं ते.
हे आम्हीच आहे अजून
हो काढलंय ते. ये
काढले नाही.
काय बघितलं? मधुमक्खी का छत्ता.
माझं मागची लगेच आपलं घर लगेच बांधून घ्यायचं परत.
हो बरोबर, चले. हम्म लवकर चल ना, टाइम झाला आहे.
लावू दे
लाव पटकन, दोन मिनिटात लाव पटकन.
पाणी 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 आहे, पाणी पाणी कसं पाणी.
चल लवकर. तिथे परीची मम्मी पण आले. परी. सो पॅरेंट्स टीचर मीटिंग तर आता झाले. आता आम्ही पटापट घरी जाते आणि आवरते आणि आम्हाला तर जायचं आहे महालक्ष्मीला डहाणूला, त्याच्यानंतर डीमार्टला पण जायचं आहे शॉपिंगसाठी. आणि मी आता घरी पोचले आणि रुद्राची बघा कशी मस्ती चालू आहे. तर चला आपण आवरून घेऊ, पटापट निघायचं आहे. चल छत्री घेतली ना? हे मागे ठेव बाबू.
ठेव रे मागे.
पाण्याची बाटली.
हो, टाकते माझ्या.
चला आम्ही निघतोय आता. आता आम्ही बसलोय आवरून सगळं. आता निघालो. पहिला डहाणूला जाणार आहेत महालक्ष्मी मंदिरमध्ये, नंतर मग तिकडनं डीमार्टला जाणार आहेत. तर या सीझनमध्ये महालक्ष्मीला एवढी गर्दी नसते, त्याच्यामुळे पटकन दर्शन होऊन जाईल, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि हा बघा समोरचा व्ह्यू मस्तपैकी पालघरवरून पालघर क्रॉस करत असताना मस्त व्ह्यू दिसतो. समोर डोंगर वगैरे किती छान दिसतंय बघा. तर चला आम्ही मस्तान मार्गे चाललो आहे आता. मस्तानवरून मग तिकडनं डहाणू जाणार. महालक्ष्मीला आता खूप महिन्याने चाललो आहे आम्ही. ॲक्च्युली महालक्ष्मीच्या यात्रेला गेलेलो, तिथून आम्ही गेलो नव्हतो आता. सो आत्ता डायरेक्ट चाललो आहे. खूप दिवसांनी इच्छा होती म्हणून चाललो आहे. आणि रस्त्यामध्ये बघा केवढा पाऊस लागलेला, बापरे एवढा जोराचा पाऊस आला. आता डहाणूजवळ पोचणार आणि तेवढ्यात जोरात पाऊस. आणि हे बघा डोंगरावर मस्त ढग वगैरे उतरलेत, किती भारी सीन आहे. आणि आमच्या हो चालवतात आता गाडी. तर आता पोचूच आपण महालक्ष्मीला ऑलमोस्ट. तर फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत महालक्ष्मीला. आता गाडी वगैरे पार्क करू पटापट आणि निघूया दर्शनासाठी. तर हे डहाणूचं महालक्ष्मी मंदिर आहे आणि खूप छान इथं यात्रा भरते तेव्हा खूप गर्दी असते. अक्षरशः इथे पाय ठेवायला पण जागा नसते आणि इतकी गर्दी असते ना की यात्रेच्या वेळेस तर तिथे लाईन लागायला लागतात, दोन दोन तीन तीन तास दर्शनासाठी लाईन लावायला लागते आम्हाला. आणि आम्ही आता गाडी पार्क केली आहे, आता निघतोच आहेत आम्ही. ह्यावेळेस गाडी थोडी पुढे आणता आली कारण की गर्दी नसल्यामुळे, नाहीतर खूप लांब पार्क करू आणि मग चालत चालत यावं लागतं आम्हाला. आणि ते खेळण्यांची दुकानं खेळण्यांची दुकानं बघितलं की रुद्र का ऐकतो का, निघताना सांगतो मला खेळणं पाहिजे खेळणं पाहिजे. त्याला म्हटलं थांब जरा आपण दर्शन घेऊ आधी, मग खेळणं घेऊ. आणि हे मंदिर इकडं बॅक दाखवते तुम्हाला समोरून, आपल्याला फिरून जायचं अजून खूप आतमध्ये. हे बाहेरून दाखवते कसं मंदिर आहे ते, इकडे मंदिरच आहे ते. आणि हे बघा इकडे मस्तपैकी असं वातावरण. आणि हे खेळण्यांची दुकानं वगैरे आहेत, हे खूप कमी आहेत ॲक्च्युली. त्या जेव्हा यात्रा वगैरे असते ना किंवा काही असं गुरुवार असतात ना आपले मार्गशीर्षातले, त्याच्यानंतर दिवाळी वगैरे, तेव्हा खूप जास्त गर्दी असते इकडे आणि खूप सगळ्याचं सगळं भरलेलं असतं. हे दुकानं काहीच नाही, याच्यापेक्षा पण खूप जास्त दुकानं असतात. इकडे मिठाईची दुकानं वगैरे आहेत. त्याच्यानंतर आपले ओटी वगैरे, तर मी ओटी घेते आधी देवीची, पुढे जाऊन जवळच घेते मंदिराच्या, कारण की चप्पला वगैरे तिथं काढायला लागतील, त्याच्यामुळे मंदिराच्या जवळच एखादं दुकान बघून तिथे चप्पल काढते आणि मग हे पण घेते. आणि हा बघा इथे इथपर्यंत लाईन असते, हे सगळं फुल असतं ॲक्च्युली जत्रेच्या वेळेस, पण आत्ता नाही आहे. आता टेन्शन नाही, तेवढं पटकन दर्शन होऊन जाईल आणि एकदम निवांत दर्शन होईल आमचं, खूप छान असं.
आणि हे बघा, आम्ही आता मंदिराच्या जवळपास पोहोचलो आहे. सो इकडेच बघते एखाद दुकान ओटी घेते देवीसाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील माझे तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप बटनावर क्लिक करा. जर तुम्हाला हाईप कसं करायचं ते माहिती नसेल तर खाली कमेंट सेक्शन आहे, ते स्वाईप करायचं, तिथे हाईप येतं, ते हाईप करा. प्लीज सपोर्ट करा मला प्लीज. तर आता फायनली पोहोचले. आता आम्ही चपला वगैरे काढून घेतो पटापट आणि जातो मंदिरात, ओटी वगैरे घेते देवीसाठी. हे बघा रुद्राचे रुद्रला एवढी घाई झाली ना, बघा कसा <laughs> जायची खूप घाई झाली त्याला मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जायची घाई नाही ॲक्च्युली, मंदिरातून कधी बाहेर पडतो आणि कधी खेळणं घेतो याची घाई झाली ॲक्च्युली त्याला. <laughs> सो चला मी आता चप्पल वगैरे काढते आणि ओटी घेते पटकन देवीसाठी आणि इथेच ठेवते, कारण की हे हे दुकान जरा जास्त जवळ आहे मंदिराच्या, म्हणून मी इथेच चपला काढून ठेवते, म्हणजे निघाल्यावर बरं पडेल ते आम्हाला लगेच जवळच. हे बघा हे अशी दुकान आहेत मंदिराजवळ मिठाईची वगैरे सगळे मस्तपैकी. सर आता आता मस्त आज ह्यावेळेस ना खूप छान दर्शन होणार आहे देवीचं, हे मला खूप छान वाटलं. मला माझं आत्तापर्यंत एवढं छान दर्शन कधीच नाही झालं होतं, एवढं भारी दर्शन होणार आहे. आणि हे बघा ओटी घेतली मी, आता चालली आहे मंदिरामध्ये. तर हा एंट्रन्स आहे मंदिराचा, तुम्हाला आता दाखवते बॅक कॅमेराने दाखवते मंदिराच्या इथं कसं दिसतं. हा बघा हे मंदिर आहे, आतमध्ये गेल्यानंतर हे mahalakshmi mandir dahanu चं खूप छान मंदिर आहे आणि खूप गर्दी असते इथे, खूप जास्त. आणि हे इथे होम होम वगैरे होम कुंड वगैरे आहे, तिथे होम वगैरे होतात जेव्हा हे असतं ना, जत्रा असते ना, यात्रा असते ना, तेव्हा इथे होम वगैरे होतात. आणि हे बघा किती प्रसन्न वातावरण आहे. त्याच्यानंतर हे बघा हे मंदिराचा गाभारा आहे, आतमध्ये अलाउड नाही कॅमेरा, बाहेरूनच दाखवते तुम्हाला. जर अलाउड झालं तर नक्कीच तुम्हाला दाखवेल देवीची मूर्ती, ठीक आहे, जवळून. सो आता मस्त दर्शन झाल्याने मी निवांत बसलो, कारण की अजिबात गर्दी नव्हती. आम्ही कधीच असं बसलो नाही मंदिरात, आज पहिल्यांदा बसलो, कारण की खूप गर्दी कमी होती म्हणून म्हटलं दोन मिनटं शांत बसूया. त्याच्यानंतर आम्ही हे बघा बाहेरून हे मंदिर असं दिसतं, आम्ही निघालो आता. आणि हे बघा हे आहे मंदिर, पूर्ण मंदिराचा व्ह्यू दाखवते तुम्हाला मस्त. सो चला आता निघूया, अजून डीमार्टला पण जायचं आहे, पण रुद्रची मध्ये मध्ये किरकिर चालू आहे की आम्हाला खेळलं पाहिजे, खेळलं पाहिजे, खेळलं पाहिजे. म्हटलं चल बाबा घेऊया एकदाचं खेळणं तुझं, कटकट करू नको उगाच. मग हे बघा ही अशी दुकानं आहे तिकडे, खूप छान. तसंच मी आता गणपतीचे पण व्हिडिओ शूट करणार आहे, तुमच्यासाठी व्लॉग बनवणार आहे. थोडं लेट होतील एक दोन दिवस, कारण की तिथे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे गावी. सो माझ्या हिशोबाने मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण व्हिडिओज एखाद दुसरा दिवस लेट होईल, तर त्याच्यासाठी ॲडजस्ट करा प्लीज, एवढंच सांगेल, बाकी काय सांगू. सपोर्ट असू द्या तुमचा, लाईक करा, नवीन लोक जे असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा, कमेंट करा पटापट. आणि चला आता बघूया रुद्रला काय आवडतं का खेळणं.
ठीक आहे.
ये. बारकाच घे. हे बंदूक.
मग काय पाहिजे? ॲनिमल्स घे मस्त खेळायला. बघ ॲनिमल्स आहे तिथं. हे बघ ॲनिमल्स घे ना ॲनिमल्स. मग काय पाहिजे?
हे बघ, बंदूक मस्त आहे.
असे बंदूक तिकडे तिकडे मारत फिरतो नका त्यांना कुठे देऊ त्यांना बंदूक बंदूक. ए त्यांना काय खाणं असतो चांगला की काहीतरी. हा बॉल घेतो हवाला. हवाला बॉल पाहिजे. इकडे बघ, हा बॉल पाहिजे
ती पाहिजे गाडी.
त्याच्यासाठी चाला तिथं
ती गाडी.
महाग असेल ते.
ते तिकडे पण आहे तिथे मोठा. तशीच गाडी आहे. किती
काय पाहिजे पटकन बघ. बरं होते नको जाऊ दे, आता दुर्लक्ष तेवढं चांगलं आहे. या घेतो या घेतो. ही गाडी ही वाली. मग कोणती?
लवकर घे, टाइम नको.
लवकर टाइमपास नको करू, आपल्याला जायचं अजून सगळं. ॲनिमल हा व्हेरी गुड गुड बॉय. घ्या ॲनिमल्स, काय प्रॉब्लेम नाही. कितीला आहे ते ॲनिमल्स? शंभर रुपये. एकशे वीस कुठं?
द्या शंभरला द्या.
त्याचे डोळे पण दिसत
स्पायडरमॅन सामने रखा हुआ है डोरी वाला.
दाखव कसे आहेत बघू दे मला, व्यवस्थित आहेत का बघू.
मला चांगला नाही वाटत त्याला.
छोटेवाले नाही का याच्यापेक्षा ॲनिमल्स? हे जास्त मोठे आहेत.
मैं दिखाता हूँ.
हां, दिखाव ना. इसे छोटा वाला ॲनिमल दिखाव थोडा. थांब बाबू, थांब, तिकडे नको जाऊ, ते नाही चांगले. इकडे ॲनिमल्सच घेऊ आपण, फक्त छोटेवाले घेऊ. तो नको घेऊ, तो नको घेऊ.
हाँ, डोरी से के एक सौ साठ रुपये ऐसा है.
हे काय याच्यात फिश आहेत, तेच घ्यायचे. नको ते फुटले बिटले पण त्याच्यावर आणि छोटे पाहिजे थोडे, एवढे मोठे नको.
डोरी आता है पीछे, उसको खींचेंगे तो आगे जाएगा.
पडतील ते ना.
छोटे असले तर जास्त टिकतात.
हाँ, बाहर पर है नहीं अपने पास, आता है.
हा, फिशिंगचं आहे.
हे ठीक आहे, हे घेतो. हे बघ.
हा, होतं बाबू तुझ्याकडे ते, तसं नको घेऊ आता त्याला.
थोड़ा.
हा, हे बघ रुद्र, हे मस्त आहे ते बघ, ते कलरवाले छान वाटते.
दोन
हा, ठीक आहे, हे घेतो,
चालू करके दिखा दूँ आपको.
स्केटिंग.
ये वाला देतो एक. चलो, बस झालं ना? बघू, मला ॲनिमल्स बघू दे आतले, चेक करून घेऊ दे.
हे हे बघ इकडे.
थांबा एक मिनिट, असे फायनल करू दे. घेतो ना हे? ठीक आहे, चल. काय करायला ते? थांबा एक मिनिट, ह्याचं अगोदर फायनल करा, मग नंतर नाटकं नको. काय घेते?
हे पण कसं वाटतं?
छान वाटतं. गाडीला गाडीला लावायला पुढं आरशाला.
हम्म.
विचारा कितीला आहे ते, कितीला विचारा.
ए, ये कितने का है?
हे वाला
हा. हे हे कितीला आहे?
भैया तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला.
हे वाला तीस रुपये. घ्यायचा प्राईस
कोणता घेऊ? कलर?
घ्या, कलर चॉईस करा ना. रेड घ्या, पिंक घ्या, ब्लू घ्या, पर्पल घ्या.
हा मस्त वाटतोय ना?
हा, तो पण छान आहे. डार्क पिंक पण चांगला वाटतो.
हा रेड.
लाल परी घ्या,
रेड घेऊ?
घ्या रेड.
हं? काय आहे?
लाल परी ती <laughs> गाडीला लावायला लाल परी <laughs> घ्या ते. ठीक आहे.
मस्त वाटतंय ना रेड?
हम्म.
पण ते एकदम हायलाईट.
हा, हायलाईटच पाहिजे,
हे नको.
जास्त लाईट होतं.
हेच मस्त वाटतं.
मग घ्या ना तीच.
थांब, बघू दे मला नंतर.
हम्म.
टायगर पण आहे.
हा लायन आहे ते, लायन.
लायन.
हां,
टायगर कसा आलाय?
टायगर नसेल त्याच्यात, तेवढेच प्राणी आहेत त्याच्यात. One two three four five six तेवढेच असतात.
हे बघ लायन.
हां,
हा बघ, हा कसा.
हा पण चांगला आहे पर्पल.
जिराफ.
हम्म.
हाच घ्या.
जिराफ.
ठीक आहे ना, घ्या.
हे बघ.
लगेच भाव वाढवतो त्याचा.
पाच मिनिटं शंभर रुपये लगेच एकशे वीस करायला लागला. ते ॲनिमल्स, ते ॲनिमल्स शंभर रुपये पण जास्तच आहेत त्याच्या अँगलने. आणि आता आम्ही निघालो डीमार्टला जायला बोईसरला. तर आम्ही आता डहाणूवरून निघालो आहे आणि आता डीमार्टला चाललो आहे. आणि हे बघा, वाव, हा पावसाळ्याचा निसर्ग असतो ना, खूप छान. बापरे, एवढा भारी व्ह्यू ना, डोंगर आणि झाडं खूप छान. आणि हे बघा, तुमच्या दाजींनी घेतली आहे मस्तपैकी परी, पर्पल परी, आणि खूप छान दिसते ती. गाडीमध्ये लावले तर खूपच छान. आणि आता आम्ही बोईसरला पोहोचलो आहे, पण खूप भूक लागले. म्हणाले हे म्हणाले आधी आपण जेवण करूया हॉटेलमध्ये, त्याच्यानंतर आपण डीमार्ट शॉपिंगला जाऊ. शॉपिंगला गेल्यानंतर खूप वेळ होतो जास्त, दोन दोन तीन तीन तास लागतात. मग पुन्हा जेवायला भूक लागेल म्हणून मग आम्ही अगोदर जेवायला आलो. तर आहो आमची आता पार्किंग करतात गाडी, तोपर्यंत आम्ही इथे हे बघा दहीहंडीचं डेकोरेशन सगळं मोडायचं काम चालू आहे इकडे, म्हणजे मंडप वगैरे मोडायचं काम चालू आहे, सोडायचं काम चालू आहे. आणि आता आम्ही जातो जेवायला आमचं नेहमीचं हॉटेल मधुर हॉटेल जे बोईसरला आहे. हे बघा, हे खूप गर्दी आहे आज बोईसरला, खूप जास्त. गणपतीची शॉपिंग ना सगळ्यांची. हे बघा, तर हे आहे मधुर हॉटेल. तर इथे आम्ही नेहमी येतो जेवायला, कारण आम्हाला इथलं जे फूड आहे ते खूप आवडतं आणि खूप छान असतं इथलं फूड, त्याच्यामुळे. हे काय, हे तुझेच प्लेट्स आहेत, हे पप्पांचे आहेत, हे माझे आहेत. तू इकडे सरक, नाही तर मग हे तुला दोन, ते पप्पांना, पप्पा तिकडनं बसले, पप्पांना ते दोन.
आणि फायनली आम्ही आता डीमार्टला पोहोचलो आहे. आता गाडी वगैरे पार्किंग करतो. डीमार्टला पण भयंकर गर्दी आहे. गर गणपतीची शॉपिंग करायला सगळेच येतात, त्याच्यामुळे पार्किंगला पण जागा नव्हती. जे जशा गाडी निघतात तशी पार्किंगला जागा होती आहे. सो हे बघा किती गर्दी आहे. आम्ही आता जातो काही गणपतीची शॉपिंग म्हणजे अगरबत्ती, कापूर वगैरे हे ते पूजाचं सामान, त्याच्यानंतर काही किरकोळ प्रसादाच्या गोष्टी वगैरे हे सगळं घ्यायचं आहे आमचं थोडं सामान, आणि आमच्या घरातलं पण थोडंसं घ्यायचं आहे. सो म्हणून मग अगरबत्ती, तेल वगैरे ह्या गोष्टी कशा डीमार्टला बऱ्या पडतात, म्हणजे अगरबत्ती, तेल, कापूर जसं पाहिजे होलसेल रेटमध्ये मिळून जाते म्हणून. सो चला.
चिवडा नको ना, लसूण चिवडा नको ना, कोणी आला बिला द्यायला नको ना, वेफर्स नको.
आता गणपती म्हटले की घरात पाहुणे येणार, घरात पाहुणे आले की कोल्ड्रिंक्स वगैरे लागतात. सो आम्ही थोडी कोल्ड्रिंक्सची वगैरे पण शॉपिंग केली इथे. अहोंनी आमच्या घेतले कोल्ड्रिंक्स खूप सारे. हे बघा यांची कोल्ड्रिंक खूप शॉपिंग चालू आहे. हे बघा ट्रॉली भरायला लावले. <laughs> सो चला अजून काय काय शॉपिंग करते दाखवते तुम्हाला.
असं काही नाही आहे. हा आपण क्रायटेरिया असा काही ठेवलेला पण नाही. ठीक आहे, फक्त एवढंच आहे, टेन्थ पास पाहिजे, एट मार्क पाहिजे. चालेल चालेल, तुमच्या हिशोबाने बघा, पण असं चांगली व्यवस्थित मार्क असतील.
पण पुढे बांधू.
चल
मस्त वाट.
चल बाहेर का बाहेर का ट्रॉली.